तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
रामपूर येथील 1 ऑगस्टपासून नवविवाहिता बेपत्ता. रामपूर येथील नवविवाहिता तन्वी महेश कत्ते, वय वर्षे 20, ही दिनांक 1 ऑगस्टपासून बेपत्ता झाल्याची फिर्याद पती महेश सुरेश कत्ते यांनी शुक्रवारी खडकलाट पोलीस स्थानकात दिली आहे. तन्वी कत्ते हिचे माहेर ही रामपूर असून तिचा महेश हिच्याशी गेल्या वर्षी विवाह झाला होता. दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 2च्या सुमारास ती घरातून बाहेर निघून गेली. बेपत्ता तन्वी हिची उंची 5 फूट असून रंग गोरा तर चेहरा गोल असून तिला कन्नड व मराठी भाषा अवगत आहेत. तिने घरातून बाहेर जातेवेळी अंगावर पांढऱ्या रंगाचा चुडीदार परिधान केला आहे. याबाबत कोणास माहिती आढळल्यास संबंधितांनी खडकलाट पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असं आवाहन उपनिरीक्षक अनिता राठोड यांनी केलंय. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.